गुहागर तालुक्यातील आबलोली गावात मोठी घटना घडली आहे. नुकत्याच आलेल्या माहितीनुसार सिमेंट कॉन्क्रीटने भरलेला टँकर घरावर कोसळला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. रस्त्याची साईडपट्टी खचल्यामुळे हा टँकर पलटी झाला असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. टँकर हटवण्यासाठी चिपळूणवरून दोन मोठ्या क्रेन मागवण्यात आल्या असल्याचेही सांगण्यात आले आहे. गेले 2 ते 3 दिवस सातत्याने कोसळणाऱ्या या पावसामुळे रस्त्याची साईडपट्टी भुसभुशीत झाली असून मोठे अपघात घडत आहेत. काल रात्री आबलोली बाजारपेठेतून तवसाळा येथे पुलाच्या कामासाठी तयार सिमेंट काँक्रेट घेऊन जाणारा टँकर रस्त्याची पट्टी खचल्याने कडेला कोसळला आणि या घटनेत घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणाचीही जीवितहानी झालेली नाही. टँकर एवढा मोठा असून त्याच्यात अतिशय प्रचंड प्रमाणात सिमेंट कॉन्क्रीट असल्यामुळे हा टँकर बाहेर काढण्यासाठीच चिपळूणवरून दोन मोठे क्रेन मागवण्यात आल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.